तुमचं आमचं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असलेलं आपलं राजुरेश्वर देवस्थान, या देवस्थानाला अ दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळं निश्चितच सर्व भाविक भक्तांच्या मनामध्ये अ दर्जा मिळाल्याबद्दल अतिशय आनंद आहे. माजी मंत्री आदरणीय रावसाहेबजी पाटील दानवे दादांच्या वतीने सरकारकडे बऱ्याच दिवसांपासून या विषयाचा पाठपुरावा चालू होता आणि या पाठपुराव्याला निश्चितपणे आता यश आलेलं आहे. हे जे काही देवस्थान तीर्थक्षेत्र अ दर्जामध्ये आलेलं आहे, यामध्ये सोयसुविधा आणि निश्चितच त्या परिसराचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होऊन जे काही राज्यभरामधनं भाविक येतात त्यांच्यासाठी व्यवस्था उभं करणं आता सहज होणार आहे. आणि मंदिर आणि परिसराचा विकास तर होईलच, परंतु राजुर या गावाला निश्चितच एक रोजगार त्या माध्यमातून निर्माण होईल, कारण की त्या व्यवस्था निश्चितच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उभं राहतील. भक्तिनिवास असेल किंवा परिसरातील अनेक सोयीसुविधा असतील, चांगले शौचालय असतील, त्याचबरोबर दर्शन रांग असेल, त्यासह शहरातील इन्फ्रास्ट्रक्चर, रोड इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा सजावट असेल, अशा विविध कारणांसाठी त्या ठिकाणी दिव्यांगांसाठी एस्केलेटर्स असतील, अशा वेगवेगळ्या सुविधा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये राजुर या देवस्थानाला आता उपलब्ध होतील. केंद्र सरकारची जी प्रसाद योजना आहे, या प्रसाद योजनेमध्ये सुद्धा आता राजुर गणपती देवस्थानाचा समावेश असून त्याचा आराखडा तयार होऊन निश्चितच केंद्र सरकारकडनं त्याची मान्यता आदरणीय रावसाहेबजी पाटील दानवे साहेबांच्या माध्यमातून घेण्यात येईल, हा विश्वास निश्चितच मी आज या माध्यमातून आपल्यासमोर व्यक्त करतो.